नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या बार्शी शहर तालुका शाखेच्या वतीने वर्षावासानिमित्त कार्यक्रम. याबाबत अधिक माहिती अशी की वर्षावास निमित्त भारतीय बौद्ध महासभा बार्शी शाखेच्या वतीने बार्शी शहर तालुक्यात वर्षावास प्रवचन मालिका चालू आहे. त्याचाच भाग म्हणून शहर शाखेचे सेक्रेटरी विश्वास वाघमारे यांच्या निवासस्थानी बौद्ध धम्म व विज्ञान या विषयावर प्रवचन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे सोलापूर जिल्हा पूर्वचे अध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे, पर्यटन विभागाचे उपाध्यक्ष श्याम सिंगे हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बार्शी तालुका अध्यक्ष सत्यजित जानराव हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वृत्तांत वाघमारे यांनी केले. तर शहर अध्यक्ष रमेश पालखे, उपाध्यक्ष शंकर जाधव, कोषाध्यक्ष प्रसाद शिंदे, समता सैनिक प्रवीण आखाडे, समता सैनिक बाळासाहेब सरवदे, समता सैनिक राजू रिकिबे, जिल्हा हिशोब तपासनीस वैशाली जानराव, जिल्हा संघटक आरती सरवदे, संघटक वंदना वाघमारे, संघटक रेशमी रेश्मा रिकिबे, संघटक चंद्रकला जाधव, सुरेखा शिंदे हे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आनंद जाधव, प्रज्ञान वाघमारे, अक्षय साळवे, सर्वजित शिंदे यांनी परिश्रम घेतले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
निमित्ताने या तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष सत्यजित जानराव सर, त्याचबरोबर माझ्यासोबत आलेले बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, पर्यटन विभागाचे प्रमुख आदरणीय श्याम शिंदे सर, त्याचबरोबर जानराव साहेबांचे सर्व सहकारी, आता नाव मी कोणाची घेणार नाही, जानराव साहेबांचे सगळे सह सहकारी आणि आमच्या जिल्ह्याच्या वैशालीताई जानराव आणि त्यांच्या सर्व सहकारी माता भगिनी बंधू या सर्वांना मैत्रीयुक्त जय म्हणा जय.
जय भीम. जय भीम.
वर्षावास सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रवचनाचे कार्यक्रम सुरू आहे आणि त्यानिमित्ताने बार्शीमध्ये पण एक धम्ममय वातावरण गेल्या दोन वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. असं म्हणतो बार्शी नेहमीच वंदनेचे कार्यक्रम होत असतात, नाही अशातला भाग नाही, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये आता अलीकडे जास्त होताना दिसत आहेत, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून. आणि मग असणाऱ्या धम्म परिषद असेल किंवा श्रामण शिबिर असेल किंवा समता सैन्यदलाचं शिबिर असेल किंवा महिला उपासिकेचं शिबिर असेल, त्याच्याचबरोबर असताना आता भगवान बुद्धाची अस्थी येणार आहे आणि बुद्धाच्या अस्थिबरोबर महामोगलान आणि सारिपुत्र आणि बाबासाहेबांची सुद्धा अस्थी येणार आहे. तुम्हा सगळ्यांना त्याची कल्पना आहे. त्यामधून त्या माध्यमातून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम तिथे असणारे जे पदाधिकारी आहेत ते प्रामाणिकपणे करताना दिसत आहे. त्याबद्दल त्या सर्व पदाधिकाऱ्यांना सर्वप्रथम मी धन्यवाद देतो. आताच आमचे शहराचे अध्यक्ष आलेले आहेत, त्यांचे आपण स्वागत करूया. आता प्रवचन संपल्यावर स्वागत करा. शाब्दिक सुंदर आता स्वागत करतो. विषय तसा खूप मोठा आहे, छोटा नाही आहे. भगवान बुद्ध धम्म आणि विज्ञान वेळेचा भाग आहे आणि मला गाडी नऊच्या नंतर मिळणार नाही असे एक संदेश मिळालेला आहे. त्यामुळं काही गोष्टी सांगेन आणि बाकीचं मग त्या वेळेमध्ये संपून जाईल अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम करूया. वर्षवास म्हणजे काय हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तरी पण मी थोडक्यात सांगतो. वर्षा म्हणजे काय? पाऊस. वास म्हणजे काय? तर एक ठिकाणी राहणे, निवास करणे. सरळ साधा सोपा अर्थ. पण या कालावधीमध्ये जे काही भगवान बुद्धाचा उपदेश आहे तो उपदेश त्या काळामध्ये भिक्षू संघ देतो आणि त्या भिक्षू संघाचा सेवा उपासक आणि उपासिका करत होते. वर्षवास अंगावर चिवर घेतला म्हणजे सुरू होतं असं नाही, त्याने ती उपसंपदा झाली पाहिजे आणि ज्याची उपसंपदा होते त्या भिक्षूलाच वर्षवास करता येईल. जो श्रामणेर आहे किंवा त्याची उपसंपदा झाली नाही अशाला सुद्धा वर्षवास करता येत नाही, हे आपण या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्ही माता भगिनी किंवा उपासक, बरेच लोक तीन महिने माझा उपवास आहे म्हणतात, धरतात, धरले का नाही इकडे काय माहित नाही मला, पण बऱ्याच ठिकाणी एक वार होताना दिसतंय. धरायला काय हरकत नाही, त्याच्या विरोधात नाही मी, पण शक्य असेल तर करावं, नाही तर करू, नाहीतर उगाच एक म्हटल्यासारखं होतं तेव्हा वर्षावास आहे माझा तीन महिने उपास धरले आहे. मग आता ते उपास धरला म्हणजे उपाशी राहणे म्हणजे उपास नाही, उपोसत म्हटलेला आहे त्याला. ते उपोसत म्हणजे काय, तर जवळ राहणे, च्या जवळ राहणे, कुणाच्या जवळ राहणे तर बुद्धाच्या जवळ राहणे, असा त्याचा अर्थ आहे. लक्षात घ्या, उपोसत आणि उपास यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. उपास म्हटलं सामान्यपणे आपण नेहमी पाहतो सगळेच लोक धरताना दिसत आहेत. मग त्याच्यामध्ये सगळं काही खातात, मग खिचडी खातात, केळी खातात, बटाटे खातात, रताळे खातात, नाना प्रकारचे फळं खातात, जे जे चांगलं आहे ते खातात आणि मग उपास आहे नाही का? त्यामध्ये एकादश पण आहे. तुकाराम महाराज म्हणतात एका ठिकाणी, वारे वारे एकादशी करणार, मन मोठा गाढव चरणार. म्हणजे गाढवासारख्या माणसं काय करतात की चलत राहतात आणि पुन्हा म्हणतात की माझा उपास आहे. पण तसं भगवान बुद्धा धम्मामध्ये नाही आहे. तर बुद्धाच्या धम्मामध्ये उपवास आहे. उपवास म्हणजे बुद्धाच्या विचाराच्या जवळ राहणे, जे बुद्धाचे विचार आहेत. आता कोणते विचार बुद्धाने या उपवासाच्या काळात सांगितले, तर त्यामध्ये सांगितलेलं आहे की अष्टशील ग्रहण करणे. जे आठ शील आहे, तर नेहमी पाच शील म्हणतात. आता सुरुवातीला आपण म्हटलेलं आहे पाच शील, त्याच्यामध्ये आणखी तीन शील घातले की अष्टशील होतात. मग ते तीन शील कोणते आहेत? ते उच्चासेना महासेना वीरमणी सिक्खापदं समाधी. म्हणजे काय, उंच आसनावरती मी बसणार नाही किंवा उंच आसनावरती मी झोपणार नाही, उंच आसनावरती कुठल्या प्रकारचं मी कृत्य करणार नाही, असा त्याचा अर्थ आहे. हा लक्षामध्ये हा एक शील आहे. त्याच्यामध्ये आणखी एक शील मिक्स आहे, ते कुठलं आहे तर अब्रह्मचार्य वीरमणी सिक्खापदं समाधी. आपण याच्या पंचशिलामध्ये म्हणतो कामे सुमिथ्याचारा वीरमणी सिक्खापदं समाधी. पण त्या अष्टशिलामध्ये हे म्हणत नाही आपण, अब्रह्मचार्य वीरमणी सिक्खापदं समाधी. आता अब्रह्मचार्य म्हणजे काय, तर ब्रह्मचार्याचं पालन त्या कालामध्ये आपण केलं पाहिजे, भले लग्न झालेलं असलं तरी ब्रह्मचार्याचं पालन करून आपण जीवन व्यतीत केलं पाहिजे. ते शील आपल्याला त्या ठिकाणी अशा पद्धतीचं सांगत आणि मग ते एक शील त्याच्यामध्ये वाढवलं. दुसरं आणखीन काय आहे तर नच्चगीत वादित विसुक दस्सन माला गंध विलेपन धारण मडन विभूषण ठाणा वीरमणी सिक्खा बदन समाधी. एक शील त्याच्यामध्ये घातलं आहे. नच्चगीत वादित म्हणजे काय, नाच गाणे, त्याच्यापासून आपण त्या दिवशी काय असलं पाहिजे, अलिप्त राहिलं पाहिजे. नच्च गीत वादित विसुक दस्सन माला, जे विशिष्ट प्रकारच्या काही माला आहेत ते गंध विलेपन धारण, आपण मेकअप वगैरे करतो, नाना प्रकारचे माला धारण करतो, सोनं घालतो नाही का, सुगंध लेप लावतो, ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण अलिप्त राहणे. नच्च गीत वादित संगीत हे सगळं आलं त्यामध्ये. मग टी व्हीमध्ये प्रोग्राम असतील, नाचाचे गाणे असतील, हे सगळं त्याच्यामध्ये आलं. नच्च गीत वादित विसुक दस्सन माला गंध विलेपन धारण वडन विभूषण म्हणजे अनेक प्रकारचे दागदागिने, आपण ते आता सगळे प्रकारचे दागदागिने, माला सुद्धा आला, दागिने सोन्याचा असेल किंवा आणखी दुसरी माला असेल, कसलीही माला असेल, त्याला आपण गजरे पण म्हणू किंवा फुलाचे असतील किंवा आणखी कशाचेही असतील, हे आपण त्या दिवशी धारण करता कामा नये असं त्या शिलामध्ये सांगितलेलं आहे.
हे तीन शील त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर आठ आठ शील होते. उच्चासयना महासेना वेरमणी, त्याच्यामध्ये विकाल भोजन वेरमणी सिक्खापदं समाधियामि हे एक शील आहे. म्हणजे काम कामेसु मिथ्याचाराच्या ऐवजी कोणतं शील घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करेल, अब्रह्मचार्य वेरमणी सिक्खापदं समाधियामि हे शील घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे शील सांगितलेलं आहे की भगवान बुद्धांनी आपल्या धर्मामध्ये आठ शिलामध्ये अत्यंत पवित्र भावनेनं जीवन जगण्यासाठी दिलेला तो संदेश आहे. विकाल भोजन वेरमणी सिक्खापदं समाधियामि. तुम्ही जेवण जास्त केलं आपलं आरोग्य बिघडतं. जेवण तुम्ही कमी करा, बघा तुमचं आरोग्य त्रास होत नाही. म्हणजे खाल्लं तेव्हा उठा येणं असं होतं. जेवण एकच टाइम जेवायला सांगितलेलं आहे, ते पण बाराच्या आतमध्ये. किंवा काय कामानिमित्त बारा वाजून गेलं तरी खाल्लं तरी काय फरक पडत नाही. असं काय नाही की आता बारा वाजून गेलं आता जेवणार नाही. आता कोणाकोणाला बीपी असते, कोणाला शुगर असते आणि त्याला गोळी खायचं असते, त्यांनी काय करायचं मग? हा आहे का नाही? थोडा वेळ गेला हरकत नाही, परंतु एक टाइम जेवायचं. संध्याकाळी मग आता काहीच खायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे, तर थोडंफार खायला काय हरकत नाही. उदाहरणार्थ दूध घेतलं तर चालतं. आता घेतलं तर काय दूध घ्या, केळी चालतं, सफरचंद चालतं, दोन्ही खायचं नाही, जास्त खायचं नाही. भले तुमच्याकडे केलं तरी चालतं किंवा दुसरं तरी चालतं, एखादी वाटी खीर खाऊ.